ती साहेब मार्गदर्शक बनून आमच्या समोर उभी राहिली. लहान मुलाला जसं बोट पकडून आपण चालायला शिकवतो, तसं गेल्या आठ नऊ वर्षामध्ये या मतदारसंघातल्या लोकांनी मला बोट पकडून चालायला शिकवलेलं आहे. मी साहेब तुम्हाला सांगू इच्छितो, विकास कामांच्या बाबतीत देशामध्ये राज्यामध्ये कुठलंही कुठलंही सरकार असू दे, आमच्या लोकांनी मागणी केली मी तिथं निधून निधी आणून दिला नाही असा एकही प्रसंग नाही. प्रसंगी सुमनताईंबरोबर आठवड्या आठवड्याला जाऊन मंत्रालयामध्ये आम्ही पाठपुरावा केला आणि जास्तीत जास्त निधी आणण्याचं काम या मतदारसंघामध्ये केलं. गेल्या एक सप्टेंबरला साहेब तुम्हाला आठवत असेल, मी आपल्याला एक विनंती केली होती. आबांची इच्छा होती की या मतदारसंघातल्या माळावरती एम I D C उभी राहिली पाहिजे. एकोणीसशे सत्त्याण्णव पासून आबांची इच्छा होती. अनेक लोकांनी, समाजकंटकांनी विरोध केला होता, फक्त आबांना क्रेडिट मिळेल म्हणून या तालुक्यात एम I D C होऊ न दिल्याचा घात काही लोकांनी घातला, लोकांची दिशाभूल केली आणि आबांचं ते काम पूर्ण होऊन दिलं नाही. साहेब, मागच्या एक सप्टेंबरला मी मागणी केली, मी आपल्याकडे मागणी केली, अनेक वेळा पाठपुरावा केला, आपण राज्य स्तरावरती त्यासाठी पाठपुरावा केला आणि आज जुलै महिन्यामध्ये पाच वर्षानंतर एम I D C आम्ही मंजूर करून दाखवलेले आहे या तालुक्यामध्ये. मी साहेब आज या व्यासपीठावरून एक मोठी घोषणा करतो. लोकसभेच्या आधी तीन महिन्याआधी या मतदारसंघामध्ये एम I D C मंजूर झाली. आज या व्यासपीठावरती आणखीन एक खुशखबर मी आपल्या सर्वांना देतो की आपली एम I D C उभी राहत असताना तिथं ज्या पाण्याची आवश्यकता होती ते पाणी आरक्षित, ते पाण्याचं आरक्षण आज मंजूर झालेलं आहे. हे सांगताना सुद्धा मला अभिमान वाटतोय. काही महिन्यांमध्ये डिमार्केशन होतील. साहेबांच्या माध्यमातून काही चांगल्या कंपन्या आम्ही आपल्या मतदारसंघात आणण्याचा प्रयत्न करतोय. एम I D C ची जी माहिती आहे ती साहेबांना आपण दिलेली आहे आणि मला विश्वास आहे की साहेब ज्या पद्धतीने हिंजवडी परिसर आपण घडवलात त्या पद्धतीने येणाऱ्या काळात तासगाव कवठे महांकाळ भाग आपण घडवाल असा विश्वास सुद्धा मी आपल्याकडे व्यक्त करतो. साहेब, आमचा हा जो परिसर आहे तो बँगलोर पासून तितक्याच अंतरावर आहे आणि मुंबई पासून सुद्धा तितक्याच अंतरावर आहे. इथून ग्रीनफील्ड हायवे जाणार आहे, पण हा ग्रीनफील्ड हायवे जात असताना दुष्काळी पट्ट्यातून जाणार आहे, पण त्याला पर्यायानं आणखी एक हायवे इथून चाललाय.